तुमच्या घरात असणाऱ्या 2 वस्तूंपासून बनवा जालिम तणनाशक. तुमच्या शेतीतील सर्व तण 2 तासात संपूर्ण मुळासकट नष्ट करेल हा जादूचा फॉर्म्युला. जर तुमच्या शेतामध्ये सुद्धा काँग्रेस, लवाळी, हराळी, गाजर गवत, कुरडू यासारखे अगदी चिवट आणि कधीच न मरणारे तण असेल आणि तुम्ही फवारणी करूनही हे तण मरत नसेल आणि परत परत हे तण येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आता एका शेतकऱ्याने घरीच अतिशय प्रभावी आणि फक्त 2 तासात मुळासकट तण नष्ट करणारे असे अतिशय प्रभावी असे तणनाशक बनवले आहे. त्यामुळे या शेतकऱ्याला पंतप्रधान मोदी यांच्याकडून पुरस्कार देखील मिळाला आहे. घरीच असणाऱ्या फक्त 2 वस्तूपासून हे तणनाशक बनवले असल्यामुळे याला 0 रुपयांचा खर्च येतो. त्याचसोबत शेतामध्ये खुरपणी करताना मजुरांचा खर्च आणि महागड्या तणनाशकांचा खर्चसुद्धा वाचणार आहे. त्याचसोबत तुमच्या शेतात कुठेही तण असू द्या, काँग्रेस, हराळी, कुरडू, लव्हाळी असे चिवट आणि कधीच न मरणारे तण फक्त 2 तासात अगदी मुळासकट वाळून जाईल. असे तणनाशक या शेतकऱ्याने घरच्या घरी फक्त 2 वस्तूंचा वापर करून बनवले आहे. एका प्रयोगशील शेतकऱ्याचा शोध की जो आता संपूर्ण देशामध्ये व्हायरल झाला आहे. आपल्या देशाचा कणा असणारा शेतकरी हा शेतकरी कधी निसर्गाच्या लहरीपणाशी तर कधी बाजारातील चढ उताराशी त्या ठिकाणी 2 हात करत असतो. परंतु या सगळ्यांमध्ये काही वर्षांपासून एका नव्या समस्येने शेतकऱ्यांची झोप उडवली आहे आणि ते म्हणजे शेतीतील वाढतं तण. हे तण पीक तर चांगलं येऊ देत नाही. आता हे तण काढण्यासाठी करावी लागते ती म्हणजे कोळपणी किंवा खुरपणी. याला भरपूर असा खर्च त्या ठिकाणी येत असतो, भरपूर असे मजूर त्या ठिकाणी लागत असतात आणि याच माध्यमातून शेतकरी वापरतो ते म्हणजे महागडे रासायनिक तणनाशक. आता हे रासायनिक तणनाशक फक्त खिशालाच भार नाही तर जमिनीच्या आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी सुद्धा घातक आहे. शेतकऱ्यांनी लाखो हजारो रुपयांची तणनाशक त्या ठिकाणी वापरली, पण शेतकऱ्यांना म्हणावं तसा रिझल्ट त्या ठिकाणी अजूनही आलेला नाही. परंतु नाशिक जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने या तणाच्या समस्येवरती अतिशय जादुई असा उपाय त्या ठिकाणी शोधून काढला आहे. शेतकऱ्याने बनवलेल्या या प्रयोगाने चक्क शेतातील काँग्रेस असेल, केना असेल, लव्हाळा असेल, हराळ असेल, अतिशय चिवट असं तण असेल, या तणाचा पूर्णपणे त्या ठिकाणी नायनाट होतो आणि कार्यक्षमता ज्यावेळेस तपासली गेली तर एक आश्चर्याचा धक्काच बसला आणि त्याच्यामध्ये असं सिद्ध झालं की काही तणनाशक आहे की 100% परिणामकारक आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, तुमचा आता तणनाशकाचा खर्च 100% कमी होणार आहे. यावेळेस शेतकऱ्यांचा हा प्रयोग केला आहे आणि हा प्रयोग देशभरामध्ये तुफान असा व्हायरल झाला आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्याने हे तणनाशक घरच्या घरी बनवलं तरी कसं, याच्या पाठीमागचं नेमकं रहस्य काय आहे, बनवण्याची पद्धत नेमकी काय आहे, कोणत्या वस्तू आणि किती प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मिक्स कसं करायचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फवारणी कशी करायची, व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. अतिशय नैसर्गिक उपाय ज्याने तुमच्या तणनाशकाचा खर्च हा तब्बल 0 रुपयावरती येणार आहे. तर आता याची फवारणी कशी करायची, परंतु त्याआधी आपण पाहूयात की दोन वस्तू एकत्र मिसळून कशाप्रकारे हे तणनाशक बनवायचे. मित्रांनो, लक्षपूर्वक पहा, कारण की या दोन वस्तूंचे प्रमाण तुम्हाला व्यवस्थितपणे मिसळावे लागणार आहे. त्यामुळे प्रमाण किती घ्यायचे हे सर्वात महत्त्वाचे आहे. त्यामुळे प्रमाण व्यवस्थित लक्षपूर्वक पहा. जर तुम्ही या दोन वस्तूचे प्रमाण बरोबर घेतले नाही तर कदाचित तुम्हाला फायदा होणार नाही. त्यामुळे 2 मिनिटे व्हिडिओ लक्ष देऊन पहा. तर तुमच्याकडे जर 15 ते 20 लिटरचा फवारणीचा पंप जर असेल तर यासाठी 300 ग्राम मीठ आणि 150 ग्राम युरिया घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे 20 लिटरचा जर पंप असेल तर मिठाचं प्रमाण याच्यामध्ये घ्यायचं आहे 400 ग्राम आणि युरियाचं प्रमाण याच्यामध्ये घ्यायचं ते म्हणजे 200 ग्राम. आता शेतकरी मित्रांनो, नेमकं हेच प्रमाण का वापरायचं आणि मीठ आणि युरिया याचा मिश्रणाचा याच्यावरती का वापरायचं, तर याच्यावरती एक शास्त्रीय अभ्यास देखील त्या ठिकाणी झालेला आहे. तर याच्यामध्ये सुरुवातीला पहिल्यांदा युरियाचं काम काय आहे, तर युरिया काय करतो. युरिया आपण ज्यावेळेस पिकांना देखील वापरतो त्यावेळेस युरिया टाकल्यानंतर आपली पिकं त्या ठिकाणी लसलशीत होतात, एकदम हिरवीगार त्या ठिकाणी होत असतात. आता हेच काम तणाच्या बाबतीत सुद्धा युरिया करतं. एकदा युरिया त्याच्यावरती जर आपण फवारला तर तो एकदम लसलशीत व्हायला त्या ठिकाणी सुरुवात होते. कालांतराने त्याच्या पेशीमधील जे काही पाणी आहे ते पाणी पूर्णपणे त्या पेशींमध्ये त्या ठिकाणी भरलं जातं. आणि मिठाचं याच्यामध्ये नेमकं याच वेळेस नेमकं काय येतं, आता मीठ काय करतं तर ते काही तणामध्ये जे काही पाणी आहे ते पाणी बाहेर खेचून घेण्याचं काम करत असतं आणि परिणामी हे तण सुकायला लागते किंवा मुळासकट नष्ट होते. आणि मग साधारण 10 ते 15 दिवसाच्या कालावधीनंतर हे तण पूर्णपणे सुकून जाते किंवा वाळून गेलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि अशा पद्धतीने हे तण या ठिकाणी मरत असतं. आता हे जो काही प्रयोग आहे हा प्रयोग तुम्ही त्या ठिकाणी तुमचं एखादं पडीत शेत असेल किंवा ज्या ठिकाणी जास्त गवत झालेलं असेल तुमच्या घराभोवती किंवा तुमच्या रस्त्याला वगैरे जर असेल कंपाऊंडमध्ये, तर त्या ठिकाणी तुम्ही पहिला प्रयोग करू शकता. शक्यतो आता जे हे काही तणनाशक आहे हे तणनाशक तुम्ही पिकांमध्ये फवारणी करू शकत नाही, कारण की हे पिकामध्ये त्या ठिकाणी फवारल्यामुळे पिकांवरती सुद्धा याचा एक वाईट परिणाम त्या ठिकाणी पडू शकतो आणि पिकांचे सुद्धा नुकसान होऊ शकते. त्यामुळे शक्यतो हे तणनाशक कुठल्याच पिकांवरती फवारायचं नाही. फक्त तण असेल, गवत असेल, हराळ असेल, काँग्रेस असेल, गाजर गवत असेल तर अशाच ठिकाणी हे तणनाशक तुम्हाला फवारायचं आहे, ज्यातून तुम्हाला एकदम 80 ते 85% याचा रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांसोबत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही काही नवीन असा प्रयोग त्या ठिकाणी करता येईल. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.